नमस्कार मित्रांनो, जरी तुमचे एक हजार सबस्क्रायबर नसले, जरी तुमचा YouTube channel monetise नसला, तरीही तुम्ही YouTube वरतून पैसे कमवू शकतात. तर ते कसं मित्रांनो, तर तुम्ही क- पैसे कमवू शकतात ॲफिलिएट मार्केटिंग थ्रू. मित्रांनो, ॲफिलिएट मार्केटिंग नाव खूप अवघड आहे, पण काम खूप सोपं आहे. मित्रांनो, एक सोपं उदाहरण पाहूया. मी Amazon वरती गेलो आणि तिथे गेल्यावरती मला एक टी शर्ट जो आहे हजार रुपयाचा मला खूप आवडला. मग मी काय करणार, त्याची जी ॲफिलिएट लिंक आहे ती मी माझ्या मित्र परिवारामध्ये YouTube वरती आणि Instagram, Facebook वरती मी ती सर्क्युलेट करणार. जेव्हा जेव्हा त्या लिंक मधून कोणी पण तो टी शर्ट बाय करीन, विकत घेईन, तर त्याचं मला कमिशन भेटणार. सपोज ते कमिशन तीस टक्के असलं, जर हजार रुपयाचा टी शर्ट माग तीस टक्के कमिशन असलं, तर मग मी त्या टी शर्ट एका व्यक्तीने घेतला तर मला तीनशे रुपये मिळणार. तर एवढंच. ॲफिलिएट मार्केटिंग खूप सोपं आहे आणि तुमचं प्रेम, तुमची साथ झालाय आमच्या प्रवासाचा विश्वास. प्रत्येक लाईक, शेअर आणि कमेंट झालंय आमच्या मनाला खास. मित्रांनो, जाता जाता जर व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन विषयावरती. जय हिंद, जय महाराष्ट्र.